आज तुमच्या गावामध्ये आभांचा दौरा आहे जनसंपर्क अभियान आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी ऐकण्यासाठी ते आज आहेत तुमची काय चर्चा झाली आणि काय समस्या आहेत आमची लाईटची विषय झाली रोडची झाली घरगुती काय प्रॉब्लेम मीटरची आहेत झाली डीपी झाली बरेच चर्चा झाले चर्चा विषयी महत्वाचं म्हणजे आभांचं कसं आहे की आम्ही ऑफिसला जर गेलो आमची कामं केलेली आहेत आज घरापर्यंत आलेत म्हणून आम्ही चर्चा करून आमच्या ग्रुपमधनं व चार विषय मांडायला बाबासमोर आम्ही मांडलेत पण आमचा विषय महत्त्वाचा आहे आबाने इथं बोलवण्याचा एकच विषय आहे त्यांच्या गाव दरम्यान की आबानी ह्यावेळेस करा पूर्णपणे आमदारकीची तयारी करून आमदारकी लढावी आणि आमदारकी लढत असताना कुणाच्याही शब्दाला न बळी पडता लढण्याचा निर्णय आबांचा असेल तर आम्ही सगळे मतदार अधिक आमचे ग्रुपची लोकं हे काजूवस्ती बनसोडस्ती सगळेच आहेत इथं म्हणजे सिर्फ फक्त काजूवस्ती स्टॉपचं नाव दिलेलं इथं टोटली इथं बनसोडस्तीचे कार्यकर्ते व्यवस्थित आहेत बाकीच पण आहेत सगळे आमची जो अपेक्षा आहे की बाबा आमदार ह्या वेळेस लढावी कारण आत्तापर्यंत बाबानी भरपूर सगळ्यांना सहकार्य केलं आहे आमची एक अपेक्षा आहे की आमचे आजोबा म्हणा थोडक्यात त्यांचे वडील होते ते होते त्यानंतर आमचे पप्पा यांना मामा म्हण म्हणजे भाचा म्हणून मानत होते आमचे वडील वारले आता बैलवान साहेब ब्रामबाई काजी हे सगळे म्हणजे त्यांचे म्हणजे मामाच्या नाते रिलेशन आहेत आणि हे जे आमचे रिलेशन असतात आम्हाला एक अपेक्षा आहे की आमच्या घरातला माणूस एकदा आमदार व्हावा कामं तर करतातच बाबा आबा काही असू दे नसू दे बाबा कामं करतात आमची अडचण नाही आहे पण आज आमचं स्पष्ट असं मत आहे की आबा आमदार लढावी कोणाच्याही शब्दाला बळी न पडता कुठं स्पष्ट मत आहे माझं आता हे पंचेचाळीसावा दिवस आहे सांगोला तालुक्यामध्ये मी रोज सकाळपासून सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत गावभेर दौऱ्यामध्ये प्रत्येक वाडी वस्ती लोकांच्या अडी अडचणी बांधावर जाऊन प्रत्येकाच्या समस्या सोडवण्याचं काम करतोय बहुतांशी समस्या पन्नास साठ टक्के तर मी जागेवर बसूनच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून लोकांच्या अगदी किरकोळ किरकोळ समस्या आहेत पण कोण पोचत नाही म्हणून मी आज जाणीवपूर्वक येत गेली पस्तीस वर्षापासून या तालुक्यातल्या सर्वसामान्य अल्पसंख्याक मागासवर्गीय दुर्बल घटक या सगळ्या घटकांशी माझा अतिशय जिवाळ्याचा आणि सलोख्याचा नातं आहे त्यामुळं काम करणं हा माझा स्वभाव धर्म आहे म्हणजे वडील असतील माझ्या आई असतील एक धरण्याचा वारसाच माझ्या रक्तामध्ये उतरलेला आहे की उपेक्षितांना मदत करणं आणि तो दृष्टिकोन ठेवून मी हा गावभेट दौरा आयोजित केलेला आहे आम्ही या दौऱ्यामध्ये पाहिलंय की लोकांची मागणी आहे आज सुद्धा या नाद्रा गावातील लोकांची अशी इच्छा आहे की तुम्ही सभा लढवा आणि लोकांची इच्छा आहे तुमचं काय मत आहे कसं आता हे बघा लोकांची तीस पस्तीस वर्ष सेवा करत असल्यामुळे तालुक्यात ती जी जनता आहे माझ्यावर प्रेम करणारी लोकांचं मत सगळीकडचं असं की आता तुम्ही वीस वर्ष मान्य आमदार साहेबांना मदत केली अगदी मनापासून पाच वर्ष विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू त्यांनाही मदत केलेली आहे आज मी आणि शहाजी बापू आम्ही मिळूनच आहोत दोघही भविष्य काळात आम्ही मिळूनच राहणार आहोत लोकांच्या अपेक्षा की आता सगळ्यांना तुम्ही दिलेलं आहे यावेळेला तुम्ही उभारलं पाहिजे लोकांची अपेक्षा मागणी रास्त आहे आणि पांडुरंग त्यांच्या मागणीला निश्चितपणाने यश दिल असं मला वाटतंय विरोधकांना त्यांचं मनाचं सांत्वन स्वतःच करण्यासाठी त्यांना असंच वाटत असतं कायमस्वरूपी मागच्या वेळेला असंच वाटत शेवटच्या टप्प्यात एक बापूला आमदार मी केलं आज बापू माझ्या घरातले वरिष्ठ ज्येष्ठ आहेत घर कुटुंब एकत्रित ठेवणं हे ज्येष्ठाचं काम आहे त्यामुळे बापू हे कुटुंब एकत्रित ठेवतील असं निश्चितपणानं मला वाटते धन्यवाद सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज